नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगवरती तुमचं स्वागत आहे. म्हणलो सकाळी आंघोळ करून तुम्हाला माझ्या परसबागेतील अननसाचा थोडा अपडेट द्यायचा होता. एकदम मस्त ऊन पडलं होतं, बोललो मोबाईल घेऊन शूट करायला निघणार, तेवढ्यात पटकन वातावरणामध्ये बदल झाला आणि काय झालं ते तुम्हाला दाखवतो. पाहू शकता पावसाला रिमझिम सुरुवात झाली आहे आणि माझा सगळा परसबागेत उन्हामध्ये शूट करण्याचा सगळा प्लॅन फसला आहे. सगळं ओलं चिंब झालं आहे, पण तेवढाच सुंदर परिसर आहे. हा माझा फ्रंट व्ह्यू आहे घराचा. तुम्ही घरचा ऑलरेडी खूप पाहिलेलं आहे खूपदा, पण रिमझिम पाऊस पडतोय. मी आता पावसात आलोय. पाऊस थांबला आणि थोडं ऊन पडलं तर मी तुम्हाला दाखवेनच, पण Konkan मध्ये असाच पावसाचा खेळ चालू असतो. त्याला मी वाट बघतो आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, 2 मिनिटासाठी पाऊस थांबला होता. मी बाहेर आलो, पुन्हा जोरात पाऊस आला आणि मला पुन्हा घराच्या आतमध्ये यावं लागलं, कारण माझी भिजण्याची बिलकुल इच्छा नाही आहे, कारण आताच आंघोळ केले, कपडे सगळे ओले आहेत आणि पुन्हा पावसात भिजल्याने थंडी लागण्याची भीती वाटते, म्हणून घरातनंच व्हिडिओ शूट करतो. मित्रांनो, पाऊस पुन्हा 2 मिनिटांनी थांबला आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बागेतल्या अननसाचा जरा अपडेट देण्यासाठी आलो आहे. तर मी आता अननस काढायला बागेत चाललो आहे. तर तुम्ही इथे समोर पाहू शकता, इथे माझा जुना घराचा वाडा दिसतोय ह्या साईडला. ह्या पहा इथे. चला मी पाण्याची बकेट घेतोय.
हे पहा, इथे पाणी अजून गळतंय. जस्ट आता पाऊस स्टॉप झालाय. मी हे पूर्ण बकेटमधलं पाणी ओतून टाकलंय. ह्या बकेटलाच घेऊन आपण आता पाठीमागे बागेमध्ये अननस काढायला चाललो. मित्रांनो, मी आता पाठच्या बागेमध्ये आलोय. हे घराचं पाठचं व्ह्यू आणि इथे मी तुम्हाला भाजीपाला लावतो म्हणून दाखवलेलं होतं. तर पहा, अळूची पानं इथे किती व्यवस्थित उगवलेत. म्हणजे हे सगळे लावलेले आहेत आम्ही. इथे कोकणामध्ये सगळीकडे असे ते स्वतःहून उगतात. तर ते एकाच ठिकाणी आम्ही एकत्र करून लावले. म्हणजे जेव्हा भाजी करायच्या वेळेला हे किती आहेत त्यांचा अंदाज येतो आणि एकदाच कापून नेता येतात. या साईडला कोपऱ्याला ते मी आधी सिमेंटचे ब्रिक्स लावले होते, त्याच्यामुळे पाणी जायचा रस्ता ब्लॉक झाला होता. तर ते काढून इथे घरातल्या जुन्या कन्स्ट्रक्शन करताना टाईल्स काढल्या होत्या, त्या लावून वाट केले. बाजूला ही हळदीची रोपं लावलेत. चला आता आपण खाली बागेमध्ये जाऊया, जिथे मी सकाळीच पिकलेले अननस पाहिले होते, पण मी काढले नाही. बोललो तुम्हालाही दाखवूया काढताना. तर हा पहा, इथे आता हिरवागार आहे अननस. तुम्ही पाहू शकाल. हा बघा, इथे एक तो पहा, इथे पिवळा पिकलेला आहे अननस. मी तुम्हाला झूम करून दाखवतो, थांबा. हा पहा, इथे एक पिकलेला आहे, त्याच्या पुढेच एक पिकलेला आहे. हा पहा, इथे एक पिकलेला आहे अननस. एक सेकंड, मलाही दिसत नाही अंदाज कुठे आहे तो. हा ह्या फणसाच्या पानाच्या पलीकडे तो पहा, हा इथे एक पिकला आहे. हा इथे एक आहे. हा इथे एक थोडासा कच्चा आहे, त्यामुळे त्याला मी आता नाही काढणार, नंतर काढेन. हा पहा, हे जे बॉर्डरला लावले होते इथे एक हा पिकला आहे, ह्यालाही काढेन. आणि ह्या लाईनी तिकडे पण पाहिला होता, पण मी चेक करतो, तुम्हाला दाखवतो. दिसला तर तोही काढेन.
नाही, ह्यालाही नेला नाही आहे. हा बघा, वडिलांनी माझ्यासाठी मी येणार म्हणून ह्या झाडावरती 2 फणस वाचवून ठेवले, ते पण आज खाऊ. इकडे ह्या साईडला अजून कच्चे आहेत अननस. तशा मी खूप हार्वेस्टिंग केले ह्या वेळेला, खूप अननस काढले, पण हे मी येणार म्हणून माझ्यासाठी वाचवून ठेवले घरातल्यांनी. हा इथे एक तयार आहे, ह्यालाही आपण काढू. चला, हा मी तुमच्या समोरच काढून दाखवतो. ह्याला जस्ट असा पकडून वाकवला का हा इथना तुटेल. पहा, हा बघा, असा इथे पण एक कच्चा आहे, तो नंतर काढता येईल. आणि हे पहा, इथे हा पिक्का आहे, तो नंतर आणखीन इकडे कुठेतरी पाहिला होता, तो पहा इथे असे 5-6 अननस आहेत. तर आता मी ते सगळे काढेन आणि तुम्हाला बकेटमध्ये दाखवेन किती आहेत ते. तिथे एक समोर एक आहे, इथना दिसणार नाही. चला मी जवळच जाऊन दाखवतो, कारण माझ्या हातात मोबाईल आहे, एका हातात अननस आहे. हा इथे एक आहे, हा इथे एक दुसरा आहे. चला मी काढतो आणि तुम्हाला सगळे बकेट्समध्ये दाखवतो. मित्रांनो, <laughs> थोडी तारेवरची कसरत करावी लागली. हे बघा, मी फेन्सिंगच्या आतमध्ये उभा आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे हे सगळे आम्ही बॉर्डरच्या फेन्सिंगला लावलेले आहेत. आणि इथे असं काय प्लॅन न करताना जे होते ते सगळे अननस आम्ही 3 वर्षापूर्वी इकडे जस्ट लावले होते. आता मला स्वतःला काढायला खूप प्रॉब्लेम होत आहे. इथे मध्ये पण पिकला एक अननस, आता त्याला काढायचं कसं हा माझ्या पुढे एक मोठा प्रश्न आहे. आता मी बघाय इथल्या एवढ्या झाडीतून आतमध्ये आलो आहे. हे पहा, मी इथे झाडीत उभा आहे, इथे एक अननस आहे. आता मी ह्याला काढेन, प्लस इथे मध्ये एक अननस आहे आणि ही संपूर्ण गच्च अननसाची फेन्सिंग आहे. आता त्याला काढायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. आधी चला मी आधी ह्याला काढतो. इथपर्यंत आलं तर ह्याला काढून घेतो आधी.
हे पहा, ह्याला काढलाय. आता पुन्हा मला बॉर्डरवरती चढावं लागेल. ही बघा चिऱ्याची बॉर्डर जी ऑलमोस्ट माझ्या कमरेपर्यंत आहे, 3 फुटाची. चला मी आता चढतो आणि दाखवतो तुम्हाला. इथे मी बॉर्डरवरती हा इथे ठेवला आहे, इथे अननस ठेवले, ते दाखवतो मी सगळे. मित्रांनो हा पहा, इथे एक मध्ये अननस आहे, पण हा पूर्ण अननसांच्या झाडीमध्ये. आता ह्याला काढायचं कसं त्याचा विचार करतो मी, कारण ना तो तिकडनं निघणार ना इथनं निघणार. माझ्या अंदाने मला इथून जाऊन त्याला काढावं लागेल. चला मी प्रयत्न करतो, काढल्यावर तुम्हाला दाखवतो, कारण मी काढताना दोन्ही ॲक्टिव्हिटीज करू शकणार नाही. मित्रांनो पहा, चांगल्या प्रकारे ऊन पडलं आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. मी आता ह्या इथना हे सगळे अननस काढले, जे पिकले होते ते संपूर्ण ह्या एवढ्या एवढ्या भागात फेन्सिंगला लावलेले होते, इथले काढलेत. मी तुम्हाला फ्लिप करून दाखवतो. बघा, आमची इथे बॉर्डर आहे आणि ही फेन्सिंगला सगळे लावले होते. आता ह्या एवढ्या मधल्या भागामध्ये हे अननस होते, मला तिकडनं जाऊन काढावे लागले. संपूर्ण चिरफाड झाले, पण गोड अननस खायला भेटतील त्याचा आनंद आहे. आता हे बघा, मी इथे अननस काढले. 6 अननस मला ह्या एवढ्या भागातनं भेटले. प्लस ह्या साईडला ही बाग आहे, ही तुम्ही पाहू शकता. तर ह्या साईडच्या बागेतनं पण काढायचं आहे. मी बकेट ह्या बागेच्या त्या साईडला ठेवलं आहे. तर आता मी हे उचलतो आणि तिकडे घेऊन बकेटमध्ये दाखवतो तुम्हाला. मित्रांनो 6 अननसांनी ही बकेट आता पूर्ण भरले. प्लस आता मी या इकडे जे तुम्हाला सुरुवातीला दाखवले ते सगळे अननस काढतो. म्हणजे आज 8-10 अननस तर होईल. आणि आज संध्याकाळी मस्तपैकी अननस ज्यूसचा बेत करेल. मित्रांनो, माझ्या बागेमध्ये सर्रास सर्व ठिकाणी तुम्हाला अशी अननसाची पिल्लं दिसतील. याच्या आधी जेवढे अननस काढले होते त्यांची ही पिल्लं आहेत. ही आता उचलून मी सगळ्या आमच्या काजूच्या बागामध्ये फेन्सिंगला ही लावणार आहे. तर जमला तर मी तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. ही इथे आहेत नारळाच्या मुदामध्ये, ही इकडच्या नाळीच्या मुदामध्ये आहेत, ही इकडे आहेत, प्लस खूप सारी तिकडे घरामध्ये पण आहेत. तिकडे निवडक काढून ठेवलेली मी तुम्हाला दाखवतो. प्लस ही पहा, इकडे काही टाकून ठेवले, पुष्कळ आहेत. नंतर तुम्हाला दाखवत असेल तर इकडेही दाखवतो मी. इथे आहेत काही टाकून ठेवलेली, प्लस ही घराच्या इथे पहा, ही पहा, इथे किती पिल्लं आहेत. ही सगळे ह्या वर्षी आम्ही इथे ही सर्व आम्ही आता वरती काजूच्या जंगलामध्ये मी फेन्सिंगला लावणार आहे. तर ह्या वर्षी पण खूप मोठी अननसाची लागवड मी स्वतः आलोय तर मी स्वतः करणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी पाहण्यात आलं आहे माझ्या की माझे व्हिडिओ खूप सारे जण पाहतात, पण कोणीही लाईक किंवा सबस्क्राईब होत नाही. 90% युजर्स तर सबस्क्राईब न करताना असेच निघून जातात. तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक नाही केलं तर डिसलाईक तरी करा, पण रिस्पॉन्स द्या, ज्याच्याने मला असे व्हिडिओ बनवताना खूप आनंद होतो. तो प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना, लाईक नक्की करा, सबस्क्राईब तर नक्की करा. मी आता पुन्हा थोडीशी रिमझिम आहे म्हणून मी साईडला उभा होतो, पण मी हे अननस काढून पटकन आतमध्ये जातो. इथे एक बॉर्डरचा काढला आहे, हे इथले पटकन मला काही अननस काढायचे. स्क्रीनवरती पाऊस पडतो त्याच्या आधी पटकन जाऊन मी अननस काढतो आणि घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो. नमस्कार मित्रांनो, हा बाहेरच्या फेन्सिंगवरती बघा केवढा मोठा अननस होता. हा बघा, मी इथनाच तोडलाय. या बाहेरच्या फेन्सिंगवरती पण जितके पण अननस होते मी आता शोधून काढला. हा इथे एक भेटला. हा पिकलेला असल्यामुळे कधीही वांदर अटॅक करून घेऊन जातील. ही गेल्या वर्षीची आमची फेन्सिंगची लागवड आहे. तर ह्याला मी पुढे कंटिन्यू करेल आणि मग उरलेले तिकडे जंगलामध्ये लावेल. चला मी आता तुम्हाला बकेटमधले सगळेच दाखवतो.
मी ह्या साईडला काही शोधायला गेलो नाही आहे, कारण ही अळूची पानं कापल्यानंतरच इकडची जे पण काय असतील ते दिसतील मला, त्यामुळे मी इथे आतमध्ये काय पाहायला गेलो नाही. तर हे आहेत माझ्या बकेटमधली सगळी पिल्लं मी काढून टाकले त्यांची, आणि ही आता मी आतमधनं काढले तर दोन चांगले पिकलेले होते, त्यामध्ये थोडे कच्चे होते ते पण अर्धे पिकलेले काढले, कारण पुन्हा एवढ्या गच्चीमध्ये जाऊन माझी काढण्याची इच्छा नव्हती पुन्हा 2 दिवसानंतर, कारण ऑलरेडी माझ्या अंगावरती खूप ठिकाणी अननसाच्या पाता आणि सगळं अंगावरती काटे रुतले, प्लस पायाला पण मी आज हाफ पॅन्ट घातली होती तर पायांना पण चांगल्या प्रकारे काटे घेतले. मी काही इथे ही पिल्लं काढलेत, आता ही पण पिल्लं मी काढून इथेच ठेवेन आणि नंतर मग एकत्रच लावायला घेऊन जाईल. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ मी इथेच संपवतो. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो, जर तुम्ही ह्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक तर नक्की करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्हाला जर कधी माझ्या गावाला भेट द्यायची, माझ्या घराला, माझ्या मित्रपरिवारमधल्या कोणालाही मित्राला, फॅन्स, सबस्क्रायबरला जर तुम्ही Konkan फिरायला येत असाल तर एका दिवसासाठी तुम्ही माझ्या घराला नक्की व्हिजिट करा. खास करून मी अंदाज लावतो, तुम्ही जर गणपतीच्या नंतर आलात तर तुम्हाला खूप सुंदर असा पावसाळी निसर्ग पाहायला भेटेल. जर तुम्ही मे महिन्याच्या आतमध्ये आसपास आलात तर तुम्हाला थोडेफार हापूसही खायला भेटतील जर लागले असतील तर. नाहीतर मी इथे गावामधनं तुम्हाला जर खरेदी करून न्यायचे असतील तर मी स्वस्तात स्वस्तामध्ये ह्या साईडला अरेंज करून देण्याचाही प्रयत्न करेन. तर हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी माझ्या बागेतले आता सर्रास आज जे पिकलेले मला जेवढे अननस भेटले ते मी तुमच्यासमोर सगळे दाखवले. होप हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. असेच अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि मित्रांमध्ये नक्की शेअर करा. ही जी पिल्लं सगळे काढलेत मी लावतानाचा किंवा ह्यांना क्लिनिंग करतानाचा व्हिडिओ ऑलरेडी बनवला आहे, पण पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी पुन्हा एकदा बनवेन. काही रोपं मी माझ्या घराच्या बाजूला छोट्या नर्सरीतच लावेन, बाकीची मी जंगलामध्ये डायरेक्ट डंप करेन, कारण ह्यावेळेला पुष्कळ ही पिल्लं आहेत माझ्याकडे.
कमीत कमी 150च्या आसपास तर नक्की असतील. तर होप हा व्हिडिओ मी इथे संपवतो. नमस्कार.